संकेत रवींद्रकुमार विभूते. सकाळी पाणी भरताना माझ्या बहिणीला चुकून करंट लागला. तो जरा जास्त ताकदीने लागल्यामुळं ते मयत झालेलं आहे.
शहरातील नीलमनगर परिसरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. विजेचा शाॅक लागून एका 13 वर्षीय मुलीचा मृत्यू झाला आहे. समृद्धी सिद्धेश हिरेमठ, वयवर्ष 13, राहणार नीलमनगर, सोलापूर असे मृत्यू झालेल्या मुलीचे नाव आहे. ही घटना दिनांक 27 जुलै 2025 रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास नीलमनगर येथील एका घरात घडली. मिळालेल्या माहितीनुसार समृद्धी सिद्धेश हिरेमठ ही मुलगी घरात पाणी भरल्यानंतर चालू असलेल्या पाण्याच्या मोटरचा पिन काढण्याचा प्रयत्न करत होती. यावेळी तिला विजेचा जोरदार शॉक लागला आणि तिचा जागीच मृत्यू झाला. स्थानिकांनी तिला तात्काळ सोलापूर येथील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले, परंतु डॉक्टरांनी तपासणीअंती तिचा आधीच मृत्यू झाल्याचे घोषित केले.
स्टार्ट.
महेश सुदर्शन साका. मी अचानक घरात झोपलेलो होतो अजून. मग मला ओरडा आवाज आला. आल्यावर मी उठून पळत गेलो. तसंच पळत येताना तिथं त्यांच्या आईने त्याला पकडून होती. त्यांनी पलक काढताना ते पोरीला शॉक लागला. शॉक लागताना ती पोरगी पळत असताना मी जाऊन त्या पोरीला पकडलो. पकडून अचानकच एकदम झटके आल्यासारखं झालं. तोंड जीभ चावल्याने गेलं सर्व, एकदम खाली पडल्यासारखं झालं. आम्ही छाती ते सर्व दाबून सर्व हे केल्यावर थोडं जर होश आल्यासारखं झालं. मग तसंच आम्ही ते आमच्या बाजूला रिक्षावाला त्यांनी होता ते मित्र, ते रिक्षामध्ये घालून लगेच आम्ही आशीर्वाद हॉस्पिटलला गेलो. आशीर्वाद हॉस्पिटलला आम्हाला त्यांनी म्हणलं की सिरियस पेशंट, तुम्ही याला सीला जा म्हणून सीला पाठवलं आम्हाला.
काय मुलीचं नाव, काय वय वर्ष
मुलीचं नाव समृद्धी हिरेमठ.
ओके.
सकाळी पाणी भरताना माझ्या बहिणीला चुकून करंट लागला. पण तो जरा जास्त ताकदीने लागल्यामुळं ते मयत झालेलं आहे. पाणी भरताना झालेलं आहे. बाकीचं काय
तुम्हाला कसं कळलं?
शेजारी पाजाऱ्याने डायरेक्ट त्यांना दवाखान्यात आणलं. शेजाऱ्याने खूप मदत केली यासाठी.
बहिणीचं नाव सांगा तुमचं.
समृद्धी सिद्धेश हिरेमठ.
बरं, काय करत होतं त्या?
ते शाळेला आहे, सातवीला.
ओके.